हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana'sArtofcooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर हे पहा, आपण इथे ही मी अशी छोटी 6 वांगी घेतलेली आहेत. तर आपण या वांग्याचे काप करून वांग्याची भाजी बनवून घेऊया. तर हे पहा, मी ही वांगी अशी कट करून घेणार आहे. पूर्ण कट न करता याला असे 4 काप करणार आहे. हे पहा, अशा प्रकारे, हे पहा, अशा प्रकारे मी ही 4 काप करून घेणार आहे. हे पाहून घेतलेले आहेत. आता आपण भाजी टाकून घेऊया. तर मी इथे 5 चमचे तेल घातलेलं आहे. थोडंसं जिरं घालते आणि मोहरी घालते आणि हे जे वांग आहे थोडासा हिंग घालून घेते. हे जे वांग आहे ते आपण यावर असंच परतून घेणार आहेत. जिरं, मोहरी आणि थोडंसं हिंग घातलेलं आहे. तर हे पहा, आता आपण ही वांगी घालून घेऊया आणि यांना आपण थोडंसं फ्राय करून घेणार आहे. ह्याची चव खूप छान लागते. तर हे पहा, या वांग्यांचा थोडा थोडा कलर चेंज होत आहे. हे पहा, आणि हे अशी फ्राय केली की ह्याची चव खूपच सुंदर लागते. म्हणजे तुम्ही एक चपातीऐवजी इथे 2 ते 3 चपाती ह्या भाजीसोबत नक्कीच खाणार. हे पहा, अजून 2 ते 3 मिनिटं आपण थोडंसं हे परतून घेऊया. तर ही पहा, आपली वांगी झालेली आहेत. आता आपण काढून घेऊया. हे तुम्ही पाहू शकता. आता आपण याच तेलामध्ये हे पहा, 2 चमचे तेल घालून थोडंसं लसूण घालणार आहेत, अद्रक, हे छान परतून घेऊया. हे पहा, हिंग आणि जिरं मोहरी आपण अगोदरच घातलेला आहे.
आता यामध्ये कांदा घालूया, टोमॅटो आणि कढीपत्ता परतून घेऊया. थोडंसं मीठ घालूया म्हणजे कांदा छान परतून होईल पटकन. यामध्ये आता आपण खोबऱ्याचं 2 चमचे वाटण घालूया. हे मी खोबरं भाजून आणि थोडासा कांदा घालून त्याचं वाटण बनवून घेतलेलं आहे. हे छान परतून घेऊया आणि आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. मसाले घालून छान त्याला 5 मिनिटं शिजून देऊया. 1 चमचा गरम मसाला, 2 चमचे लाल तिखट आणि हळद घालूया. आता ह्या वाटणाबरोबर हा मसाला आपण छान असा परतून घेऊया. आता इथे आपण अगदी 2 चमचे पाणी घालूया म्हणजे हे मसाले छान शिजले जातील. आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे, आता आपण थोडं मीठ सुद्धा घालून घेऊया. आता यामध्ये थोडं मीठ घालून घेते कारण आपण अगोदर अगदी थोडं मीठ घातलेलं होतं. हे पहा, आता आपण यामध्ये जी आपण वांगे फ्राय केलेली आहेत ती सोडूया. हे पहा, आणि ही छान परतून घेऊया. ही पहा, आता झाकण ठेवून ह्याला छान वाफ आणून देऊया. हे पहा, आपली वांग्याची भाजी छान तयार झालेली आहे. किती टेम्पटिंग दिसत आहे तुम्ही पाहू शकता. थोडीशी कोथिंबीर पेरून घेऊया आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर हे पहा, आपलं वांग्याचं भरीत किती सुंदर तयार झालेलं आहे. अगदी वेगळ्या प्रकारे अशी ही मी भाजी बनवलेली आहे. तर तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आता ह्या अशा भाजीसोबत तुम्ही नक्कीच 2 भाकरी तर खाणारच की नाही. हे पहा, ही पहा आपली भरली वांगी किती सुंदर दिसत आहेत.